नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या महाराष्ट्रात जिकडे तिकडे अवकाळी पाणीच पाणी आहे शेतकरी मित्रांनो. या अवकाळी पाण्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान केलेले आहे. म्हणजे कसं, ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी भुईमुग, तीळ, कांदा, ज्वारी जे काही लागवड केलेली असेल, उन्हाळी मूंगही पण, यांचं पिकाचं भरमसाठ नुकसान होत आहे. आणि या नुकसान तरी होतच आहे, तर काही शेतकऱ्यांना फायदा पण होत आहे याचा. म्हणजे कसं, तर कसं आहे, व्हेरिकेशन क्षेत्र कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर ज्या शेतकऱ्यांजवळ व्हेरिकेशन आहे त्यांनीच आपलं पेरणी केलेली आहे आणि ज्यांच्याजवळ नाही आहे त्यांचे असेच कोरडवाहू शेत उन्हाळ्यात खाली आहे. ज्यांचे शेत खाली आहे त्यांना या अवकाळी पाण्याचा कसा फायदा होईल बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच होतं तुम्हाला का बा 4 इंच अवकाळी पाण्यानं खोल गेली आणि आपल्याला संदेश सरांना अशी कमेंट केली आहे का तुम्ही असंच पेरणी करणार आहे का वखरफास मारून नंतर पेरणी करणार आहे. तर चला तर चालू करूया आपला व्हिडिओला शेतकरी मित्रांनो. तर बघा फायदा कसा होणार आहे. आता अवकाळी पाणी आला, ज्यांचे कोरडवाहू शेत आहे त्यांची वाही म्हणजे वाही झालेलीच असेल आणि उन्हाळाभर शेतीने म्हणजे जमिनीने ऊन खाल्लेली आहे, याच्यात पाणी आला शेतकरी मित्रांनो. पाणी आल्यानंतर आपलं शेत झालं हिरवंगार. ज्यांचे कोरडवाहू जमीन आहे हे बघा, त्यांनी काहीच नाही केलं उन्हाळ्यात, वाही करून ठेवत आहे, त्यांचे शेत हिरवेगार झाले. या पाण्याचा या शेतकऱ्यांना फायदा होईल शेतकरी मित्रांनो. आणि ज्यांनी पेरणी नाही केली आहे उन्हाळ्यात, जसं माझं शेत खालीच आहे शेतकरी मित्रांनो, तर हे बघा अशा शेतकऱ्यांना या अवकाळी पाण्याचा नक्की फायदा होईल. हे बघा आता ह्या ऊत निघाला, आता खरीप हंगामात काही ना काहीतरी हे तणकट 25 ते 30% तणकट कमी होते शेतकरी मित्रांनो. हे बघा, कारण की पावसाळ्यासारखं पाणी येत आहे, पाणी इथला येत आहे की वावराच्या बाहेर पाणी निघालेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा तणकट बघा, वाळ बघा, हाय हिरवंगार झालेलं आहे शेत. अजून कुठे कुठे निघायचं आहे, काही पण लागते. तर या अवकाळी पाण्याचा असा फायदा होईल शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांनी तीळ, भुईमुग, तीळ हे पीक जर लावले आहे यांचं नुकसान होत आहे शेतकरी मित्रांनो. कारण की बघा दुसरीकडे फायदा आहे, दुसरीकडे नुकसान आहे, हे असंच चालू राहणार आहे. नैसर्गिक चक्र आहे. समजा आपणही लावलं असतं तर आपलंही नुकसान झालं असतं, कारण की आपले शेतकरी बांधव आहेत, नुकसान होत आहे हे आपल्याला दिसतच आहे, पण कसं आहे निसर्ग चक्र आहे. तर आता काय झालं आहे शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक पुणे वेधशाळेवाले असे म्हणतात, वैज्ञानिक सांगतात, तज्ज्ञ लोक सांगतात का बा मान्सून जवळ येत आहे, आता लवकरच आहे मान्सून म्हणते, केरळच्या किनारपट्टीवर पोचलेला आहे. आणि आता झालेलं काय आहे, आता या महाराष्ट्रामध्ये 8 जिल्ह्यामध्ये पाणी सांगितलेलं आहे, चक्रीवादळ सांगितलेलं आहे, गारपीट सांगितलेलं आहे. तर आपल्या मालाचं पक्क्यारित्या नियोजन लावा शेतकरी मित्रांनो. ज्यांचं काढणी झालं असेल माल व्यवस्थित ठेवून द्या झाकून किंवा घरी आणा. तर हे जे चक्र आहे शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरात चक्रकाळ स्थिती तयार झालेली आहे म्हणते आणि हे समोर पसरणार आहे म्हणते. आजची 19 तारीख आहे, 25 तारखेपर्यंत या पाणी अवकाळी पाणी आहे आणि मान्सून केरळपाशी पोहोचला म्हणते. आता तिकडे चक्रीवादळ आणि इकडे मान्सून येऊन राहिला, याच्या मंदात जर एखादा अजून कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, मान्सूनही गेला आणि चक्रीवादळही गेलं, दोनपैकी एक येईल, नाहीतर वातावरण स्टेबल होईल, शांत होऊन जाईल. मान्सूनही नाही येणार ना चक्रीवादळही नाही येणार, जे काही होईल ते नाही का, कारण की दोनही तिकडूनही येत आहे इकडूनही येत आहे, काय होईल काही सांगता येत नाही. आपलं तर काही तिथलं काही म्हणजे काही अनुभव नाही आहे या नैसर्गिक वातावरणाचा, काय होईल काय नाही. पण दरवर्षीप्रमाणे म्हणजे आता 10 वर्ष झाली आहे शेतकरी मित्रांनो या अवकाळी पाणी येत आहे, जास्तच येत आहे. आणि या वर्षामध्ये जसं मागच्या वर्षीमध्ये म्हणजे तिथून दोन वर्ष झाली या गोष्टीला, तेव्हा ऑगस्ट महिन्यात पाणीच नव्हता आला. तुम्हाला आठवत असेल ऑगस्टमध्ये पाणीच नव्हता आला, म्हणजे पूर्ण ऑगस्ट खाली होता, 18 आणि 19 ऑगस्टलाच पाणी आला शेतकरी मित्रांनो. तर असं नाही होऊन जाऊ नाही का, तर दरवर्षीच होऊन राहिलं असं. 22 जुलै 22 नंतर तिकडे पेरणी होतात आणि तिकडंच पाणी येते नाही. यावर्षी लवकरच आहे म्हणते आणि दरवर्षीच सांगते लवकर मान्सून येत आहे, लवकर मान्सून येत आहे, मग म्हणते कमी दाबाचा पट्टा आला नाही, असंच होते. काही घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि आपण ज्या शेतकऱ्यांनी काही उन्हाळी काही पेरलं नसेल तर ऊत निघालाच असेल, अजूनही थांबून जा, पूर्ण ऊत निघू द्या, कारण की काही निसर्ग चक्र काही हाती नाही आहे, नाही थांबून जा. आणि ज्या शेतकऱ्यांची पेरणी केलेली आहे उन्हाळ्यात, म्हणजे मका लावलेला असेल, तीळ लावलेला असेल, भुईमुग लावलेला असेल, हे काढून घ्या शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर. कारण की आता जर समजा तुमचा 90% माल जर आला असेल काढायला तर काढून घ्या. 90-95% आला असेल तर, 5% राहिला असेल तर काही फरक नाही पडत शेतकरी मित्रांनो. 5% इथल्या मोठ्या मालातून सपादून देते, कारण की आपल्याला दिवस नाही आहे, म्हणजे 5% 10% काढायला पूर्ण 100-90% चालला जाते.
नाही का? बरेचसे शेतकरी असे करतात, आता 5% माल यायचा आहे बा, तर सोंगून टाकतात, काढून टाकतात, मोकळ होऊन टाकतात. कारण की 5% यायला इथला मोठा माल आलेला आहे आणि एखादं जर चांगलंच वातावरण बिघडलं तर त्याच्यातही आपलं नुकसान होते. तर अशा प्रकारे नियोजन करा शेतकरी मित्रांनो आणि लवकरात लवकर माल आपला जमा करून काढून टाका. आणि ऊत तर निघालाच आहे आपला, तर अजून या उताला वाढू देऊ, अजून जे काही नवीन निघणार आहे ते पण निघू देऊ. आणि वेळेनुसार जर आपल्याला टाईम भेटला एक तर पोलपंजी मारू नाही तर वखर फास मारू, नाही लवकर पेरून टाकू. आणि खास करून तर ज्या शेतकऱ्यांचे आता मिरूप लागताच आहे म्हणते ना, ज्या शेतकऱ्यांचे वावर शेतात म्हणजे बदाड आहे, म्हणजे रस्ते नाही आहे बरोबर, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली शेत पेरणी योग्य करून ठेवावी खरीप हंगामासाठी आणि म्हणजे वेळेवर पेरणीच करावी. नंतर कोणतं काम राहिलं नाही पाहिजे बाबा वाई व्हायची आहे मग ट्रॅक्टर कसं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अशा समस्या आहेत त्या शेतकरी मित्रांनो, नंतर गडबड होते, मग वेळेवर ट्रॅक्टर नाही भेटत, सगळं काही असं नियोजन आहे. तर आपलं तर जो सगळं रेडी आहे, एक वाई मारणे आणि पेरणी करणे. तर तुम्ही कमेंट करा शेतकरी मित्रांनो, असं नियोजन आहे बरोबर आहे का सांगा. आणि आता मी शेतामध्ये व्हिडिओ बनवत आहे, तर इथला गरमी होऊन राहिली, तर वातावरणामध्ये नक्कीच बदल होणार आहे आणि नक्कीच पाणी येणार आहे आज संध्याकाळी असं वाटते. कारण की कालही पाणी आला आणि आजही पाणी येणार. आज तर 3-4 वाजता असं वाटते का गराट सुटणार का काय, इथली गरमी होऊन राहिली शेतकरी मित्रांनो वावरात. तर कामही नाही होत लवकर, मजुरी कामही नाही करत, कारण की काम कसे करणार होत ते त्यांचा पण जीव आहे, कारण की ऊनच तिथली तपत आहे का पाहिजे अशी, म्हणजे वापसा होऊन राहिला. ऊन तर वापसा नाही आहे, म्हणजे आता 36 29 30 31 32 तापमान आहे, कुठे 32 आहे, कुठे 30 आहे, कुठे 37 आहे, कुठं म्हणजे कमी जास्त तापमान आहे बंद्या महाराष्ट्राचं. जर असं पर्सेंटेज काढतो म्हटलं तर सारखं तापमान नाही आहे कुठेच, आणि कुठेच काय अवकाळी पाणी पडून नाही राहिला नाही का. तर आता इथलं गरमी होऊन राहिली, इथे तुम्हाला दिसतच असं आता नाही का. तर अशा प्रकारे नियोजन करा शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करा या व्हिडिओला. तर असेच आपले ब्लॉग येत राहील आता, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.